Guys, welcome back to my YouTube channel. So today I now that I am uploading my college videos on my uh, my friends and all et cetera. So watch till end and give me some comments and like and subscribe my.
You mother father's menace this.
Sir वो बात ऐसी है।
Speak in English.
तर काय करणार आहे तर सगळ्यात आमच्या ज्या आम्ही कॉलेजमध्ये जे काही व्हिडिओ केले होते ते तुम्हाला मी दाखवणार आहे. पाक फर्स्ट इयरपासून ते थर्ड इयरपर्यंतचे ऑल ओव्हर व्हिडिओज फॉर मेमोराईजसाठी. तर चला तर मग.
दुसरं काय नाही रे, दुसरं काय देणार तुला? शंभर टक्के.
काय आहे गाल्या पण पण हवरा माणसानं किती करावा, दुसऱ्याने खाऊन द्यावं नव्हतं काय? काय हे काय गोट किती?
मग उडत नाही, पाईपलाईन चौकम झाली.
मंगो आवरणार आहे.
मग काय बनवलं लवकर विमान, मला उडवायचं आहे. आपल्या बाहेर.
ए सुरजा व्हिडिओ कर, चालूच आहे. कॅमेरामॅन
वार आहे, चांगला व्हिडिओ काढ सुरजा.
कॅमेरामॅन हा सुरेश के साथ. हा चला टक्की. काय
आता बघ, आता बघ सुरजा, आता बघ.
बघ सुरजा टाक.
मगाशी मार गेलं, मगाशी मार गेलं.
उद्या आहे सहल, त्यासाठी आपण निघाली शॉपिंग करायला.
चला तर भेटूया मॉलमध्ये.
मॉलमध्ये भेटूया कर.
आता दोन लिहिणार आहे का दोनच लिहिणार? अजून लिहिणार आहे का? दोनच लिहिणार आहे क्वेश्चन. एवढं दोनच लिहिणार आहे ना क्वेश्चन सगळं? अजून एक आहे तो का?
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
E R D D L B E R D D L D आणि सिनॉप्सिस.
अरे पेजेस आहेत रे बाबा ही. कशाला करते मी नाही भाऊ.
ए नको, इथं लफडा होईल.
नाही नाही नाही.
हा हा, ज्याने विचारले का नाही त्याला नेऊन जाय, त्याला सांगाय तू विचारलेस ना का? आर मग म्हणून त्याला म्हणले त्याला जाऊन सांगायचं ना एकट्याला.
हे थांबा, मी सांगतो, मी सांगतो.
नाही नाही.
हा बघ, एका बाजूला केक आहे आणि एका बाजूला केळ आहे. एका तुला बसायचं आणि एका तुला खायचं.
ए नाही नाही नाही.
सांग सांग.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ.
कॅमेऱ्यात बघून सांग, कॅमेऱ्यात.
अरे कॅमेरा बघितले माझी हे पण होते रे, कॅमेरा बघून मी बोलू शकत नाही असं, म्हणजे जे मनातलं आहे ते मनातच राहून जातं.
काय दाखव नाही काढलं तर
मग या पप्पा म्हणून विण्याला एकदा देतोय लगेच. ए याच आहे की उद्या, याच आहे की.
मॅडम.
बटरफ्लाय बॉय अमन.
थांब ना, फोटो मारतो व्हिडिओ मध्ये.
पहिला दिवस खूपच छान गेला आणि मित्रांना भेटून तर खरंच खूपच भारी वाटलं. आणि काय बोलू सांग.
बस, आपल्याला एवढेच होतं. ऍड करूया का ओम एजन्सी?
हो, एंट्री पॉईंट आहे. अरे.
ये फंस गया सी एम.
क्लास करायला काय पडत कुठे सांग क्लास बिझी.